आज की होस्ट और आपकी दोस्त. आज आहे काहीतरी स्पेशल. तर आज आहे मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आणि बघूया आज मम्मीने आज काय आणलंय.
आज मस्त रावस मिळाला म्हणून रावस घेऊन आली आहे. तर आज रावस मसाला बनवते अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी साहित्य घेतले, लसूण घेतले, कांदा किसून घेतलेला आहे, इकडे अद्रक घेतलंय, एक टॅमॅटोची पेस्ट करून घेतले, थोडंसं नारळाचं दूध काढून घेतलंय आणि मिरची घेतली, इकडे मी कोथिंबीर घेतली. तर अगोदर काय करते, लसूण, मिरची आणि अद्रक टेचून घेते. बघा आपला अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची सगळं टेचून झालेलं आहे. मी रावस मसाल्यासाठी अगदी थोडेसे पीस घेतलेत. अर्ध मी रावस फ्रायला ठेवले आणि अर्ध्याचा रस्सा करणार आहे. अगोदर आहे ना ह्याला मीठ चोळून घेते, थोडीशी हळद टाकते आणि घरगुती मसाला तो पण अगदी थोडासा घेते आणि छान याला लावून ठेवते. एक 5 मिनिटं बाजूला ठेवून देते. तेल टाकते अगोदर. तेल बघा छान तापलेलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी पेस्ट केली आहे ती अगोदर टाकते. ते जे पीस मी हळद, तिखट, मीठ लावून ठेवले होते ना त्याच्यामध्ये टाकते. आपल्याला आहे ना जास्त फ्राय नाही करायचे, अर्धवट फ्राय करायचे. मच्छी आपली छान अर्धवट फ्राय झालेली आहे, काढून घेते. हे जे तेल आहे ना ह्याच्यातच थोडंसं तेल टाकतेय. कांदा जो घेतला होता तो टाकते आता. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी पेस्ट केलेली आहे म्हणजे ठेचा केलेला आहे तो टाकते. आपल्याला एक एक वस्तू आहे ना ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे मी अगोदर कांदा टाकला होता.
आता टॅमॅटो प्युरी टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण मच्छीला मीठ टाकलं होतं मी. घरगुती मसाला तुमच्या आवडीनुसार टाका. आपला खूप छान फ्राय झालाय. जे नारळाचं दूध घेतलं होतं ना ते टाकते. थोडंसं पाणी टाकून आहे ना एक 5 मिनिटासाठी मसाला शिजत ठेवणार आहे. 5 मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. बघूया आपली 5 मिनिटं झालेली आहेत. मसाला बघा किती छान झालाय. आता याच्यामध्ये आहे ना जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी टाकायचंय, पण शक्यतो जर कमी पाणी टाकलं ना तर हे खूप छान लागतं. हे मी गरम करून घेतलेलं पाणी आहे. मी आंबा घेतला होता तो आंबा टाकते याच्यामध्ये. आणि आता जी मच्छी घेतली होती ना फ्राय करून ती सोडते. आता हे आहे ना मी 3 ते 4 मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. इकडे आहे ना मी रश्श्याची पण तयारी केलेली आहे. इकडे रस्सा पण तयार होतोय. मसाला छान फ्राय झालाय. मसाला आपला नेहमीच याचा आहे. पाणी टाकते. बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. मसाला किती छान तयार झालेला आहे. हलक्या हाताने हलवून घेते.
आणि फक्त कोथिंबीर टाकून ठेवून देते. आपला रावस मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. अर्धा रावस जो मी ठेवून दिला होता तो सुद्धा आता फ्राय करून घेतलाय मी. एक बाजू छान फ्राय झाले. मित्रांनो बघा, आपला रावस मसाला किती छान तयार झालेला आहे. तुम्हाला तसं वाटेल की तेल फार जास्त आहे, तर तेल एक बाजूला आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मिरचीमध्ये तेल लावलं होतं म्हणून तुम्हाला तेल ते जास्त दिसते. बघूनच खावंसं वाटेल असा चटपटीत रावस मसाला. ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.